नमस्कार, मी बिरदेव सिद्धाप्पा डोने.
हा
बावीस तारखेला डिक्लेअर झालेल्या यू पी एस सीच्या नागरी सेवा परीक्षेमध्ये पाचशे एकावन्नवा रँक घेऊन उत्तीर्ण झालेलो आहे. अख्खा मोबाईल आता मला वाटतं की अटेंड केलेले कॉल सोडून आणि सकाळचे एक चारशे मिस कॉल सोडून आत्ता एक हजार मिस कॉल पडलेत.
हा एक हजार मिस कॉल, अरे बापरे.
सो परिस्थिती खूप वाईट झाल्या माझी ॲक्च्युली की मोबाईल पण सपोर्ट करायला झाला.
हा
भीती तर वाटते, साहजिकच भीती वाटते की माझ्यासोबतची चांगली माझ्यासोबतची पोरं प्लेसमेंट घेऊन चांगला जॉब करत होती, म्हणजे पंधरा पंधरा सोळा सोळा लाखाचं एल पी ए घेऊन जॉब करत होते कॉर्पोरेट सेक्टरमध्ये.
हम्म.
आणि थोडं एन्जॉय पण असायची, म्हणजे विकेंडला वगैरे फिरायला वगैरे जाणं म्हणा, मूवीला जाणं म्हणा, बाकी ट्रिपला वगैरे जाणं म्हणा, या गोष्टी सगळ्या करत होत्या.
हम्म.
त्या गोष्टी माझ्या आयुष्यात मागच्या तीन चार वर्षामध्ये घडल्या नव्हत्या.
हा हा हा
पण भीती तर राहतच होती. पण मग एक की शेवटी आहे ना की सर काहीतरी सॅक्रिफायसेस करावेच लागतात की काहीतरी मिळवण्यासाठी, कारण सॅक्रिफायसेस आर the म्हणजे sacrifices makes man more stronger असं वाटतंय मला.
हम्म. वा. हा हा
फुल टाईम मी यू पी एस सीची प्रिपरेशन करतोय. दिल्ली किंवा पुण्यामध्ये राहून यू पी एस सीची प्रिपरेशन केलेली आहे.
हम्म.
या दरम्यान कधीही मी एक महिना किंवा दोन महिना बकऱ्यांच्या मागे गेलेलो नाही आहे. जे सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत असे टी व्ही न्यूजवाल्यांनी काय केलं की टी आर पीसाठी मी जे काही चांगलं बोललोय ते बाजूला ठेवलंय आणि जे टी आर पी वाढवायला कंटेंट पाहिजे ते खूप फेमस करून सोडलाय.
बर. हा.
सो मला वाटतं की हे रिस्पॉन्सिबल थोडं बनायला पाहिजे मीडियाला, कारण थोडा फोर्थ पिलर आहे. माणूस रिस्पॉन्सिबल बनतोय तर तुम्ही पण या रिस्पॉन्सिबल बना, मला असं आव्हान करायचं आहे ॲक्च्युली.
त्यांना जरूर आहे का इंग्लिश चांगलं बोलता येणं हे जरूर आहे का युपीएससी मध्ये?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी फ्रँकली सांगतो,
हम्म. किती तास अभ्यास करायचा रोज? कारण आम्ही मी तर ऐकून आहे खूप अगदी पुस्तक ठेवावं नाही लागत, अठरा अठरा तास करावं लागतं.
बापरे, म्हणजे टू बी फ्रँक की सँडी सरांनी जसं म्हटलं की मी पण हे खूप मीत ऐकलेलं आहे ॲक्च्युली.
किती तास अभ्यास करायचा तुम्ही? डिस्ट्रॅक्शन ते दोन पद्धतीत असतं, एक म्हणजे मोबाईल आणि एक असतं हृदयाची जवळची माणसं. ते ठेवलेत का तुम्ही त्या पूर्ण जर्नी जर्नी? कुठला एक प्रश्न आहे मुलाखतीतला तो मला वाटलं की माझ्या हृदयातून त्याचं उत्तर आलं आणि मलाच आवडलं की मी हेच उत्तर दिलं, असं कुठला प्रश्न आहे इंटरव्ह्यू मधला तुम तुमचा तुम्हाला करायचा?
एक सगळ्यात महत्त्वाचं एक आहे सर की सामान्य माणसाचं सामान्य माणसाला काय अपेक्षा असतात सर, दोन ऐकणारे कान हवे असतात.
वा.
की समजा तुम्ही कोणत्याही शासकीय कार्यालयामध्ये गेल्यानंतर माझी कोणीतरी दाद घ्यावी असं वाटत असते, कोणीतरी माझे दोन शब्द ऐकून तर घ्या असं वाटत असते.
हा
सो प्रशासनामध्ये गेल्यानंतर ट्रेनिंगचा उपयोग करून लोकांच्या प्रती संवेदनशील राहून त्यांचं ऐकून घेण्याची क्षमता देवानं माझ्यामध्ये द्यावे, त्यांच्या परी सामान्य सामान्यातल्या सामान्यांपरी माझ्या हातून सत्कर्म घडावं ही मला देवांच्या परी म्हणजे देवाकडे माझी अपेक्षा आहे.
हा बर.
म्हणजे यु म्हणजे आता माझ्या यशावरून बघितल्यानंतर माझ्या म्हणजे मी जितका व्हायरल सोशल मीडियावर होते त्यामुळे सगळ्यांना प्रसिद्धी दिसत्या, पण त्याच्यामागचे कष्ट दिसत नाही आहेत.
हं. हं.
सो कष्ट केले तर नक्कीच तुम्हाला फळ मिळते, पण आजकाल कसं आहे की शॉर्टकटची दुनिया आहे, सगळ्यांना शॉर्टकट पाहिजे, पण यशाला शॉर्टकट नाही आहे असं मला वाटतं.
बर.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व सँडी एन यादव या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा. त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
मित्रांनो, आज अशा व्यक्तीची मुलाखत आपण घेऊया. मागणी येत होती की ह्यांची मुलाखत घ्या. आत्ता महाराष्ट्रभर ज्या व्यक्तिमत्वाची चर्चा आहे ते व्यक्तिमत्व आपल्याबरोबर आहे.
ओळखलंच असेल. पहिल्यांदा ओळख तुम्हीच सांगा, महाराष्ट्राला माहीत झालंय तरी सांगा.
नमस्कार, मी बिरदेव सिद्धाप्पा डोने.
हा,
बावीस तारखेला डिक्लेअर झालेल्या यू पी एस सीच्या नागरी सेवा परीक्षेमध्ये पाचशे एकावन्नवा रँक घेऊन उत्तीर्ण झालेलो आहे.
बर. आत्तापर्यंत किती मुलाखती, मला वाटतंय तुम्ही दमलेला आहात मुलाखती देऊन भेटून,
ॲक्च्युली टी व्हीच्या तरी खूपच जास्त झाल्या, पण मला वाटतं यूट्यूब चॅनलवर ही माझी सहावी किंवा सातवी मुलाखत असेल असं मला वाटतं.
त्यामुळं थकलेलं दिसतंय. ह्यातनं एक कळलं असेल, ही बाकी गोष्टी अवघड आहे एक्झाम पेक्षा.
बाकीच्या गोष्टी मॅनेज करणं खूप डिफिकल्ट आहे ॲक्च्युली, की एक्झाम म्हणजे आता एक दोन वर्ष प्रिपरेशन करतोय तर नॅक आलाय थोडा, की काय प्रिपेअर करायला पाहिजे किंवा काय नाही करायला पाहिजे हे कळतंय, पण ह्या गोष्टी खूपच नवीन आहेत ॲक्च्युली.
हम्म हम्म
की मोबाईल म्हणजे माझा मित्र आहे मयूर झोडगे म्हणून, त्याने मोबाईल मला दिलाय त्याचा.
हम्म हम्म हम्म.
इतका मोबाईल आता मला वाटतं की अटेंड केलेले कॉल सोडून आणि सकाळचे एक चारशे मिस कॉल सोडून आत्ता एक हजार मिस कॉल पडलेत.
हा, एक हजार मिस कॉल, अरे बापरे.
सो परिस्थिती खूप वाईट झाल्या माझी ॲक्च्युली, की मोबाईल पण सपोर्ट करायला झाला ॲक्च्युली.
हा. मोबाईल बी सपोर्ट करणार आणि तुमची मानसिक मानसिक स्थिती मी समजू शकतो.
हां,
तेवढीच लोक लोक मला वाटतं आता पाच दहा हजार लोक भेटायला असतील मुलाखत, तर हे भेटलं एवढ्या मोठ्या परीक्षेत यश मिळाल्यामुळं. आणि मला वाटतंय ह्याच्या मागं एवढी लोक भेटाय काय येतात, तर बऱ्याचशा लोकांना वाटतंय हे आमचं यश आहे.
शंभर टक्के.
तर आता ह्या यशाकडे जाऊया. तर ही यशाची सुरुवात होती आपलं प्राथमिक शिक्षण. तर प्राथमिक शिक्षण कुठं झालं तुमचं?
माझं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा यमग्यामध्ये झालं मराठी माध्यमातून.
हम्म हम्म
त्यानंतर हायस्कूल जय महाराष्ट्र विद्यालय यमगेमध्ये झालं, ते पण मराठी माध्यमातूनच झालं.
हम्म बर.
त्यानंतर अकरावी बारावी शिवराज विद्यालय ज्युनियर कॉलेज मुरगुडमधून झालं, सायन्स स्ट्रीममधून केलं मी.
हं, हं. सगळ्यांना मूल्यमापन असतं की टक्के किती पडलेत. आता सांगा, दहावीत किती टक्के पडली, बारावीत किती?
दहावीत मला ॲक्च्युली शहाण्णव टक्के पडले आणि बारावीमध्ये सायन्समध्ये एकोणनव्वद टक्के पडले.
बर, होय.
हां,
आता एवढे म्हणजे तुम्ही ब्रिलियंट स्टुडंट आहात, एवढं जर टक्के पडत असतील, पण हे युपीएससी तर जावं आपण, अशा एक्झाम द्याव्या कॉम्प्युटर, हे कुणी सांगितलं?
Actually U P S C as a such करायला पाहिजे ही कल्पना तर मला कॉलेजमध्ये असताना म्हणजे सी ओ ई पीमध्ये असताना मिळाली.
हम्म, हम्म,
कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणेमध्ये दोन हजार अठरामध्ये सोळा सतरा मुलांचं आमच्या कॉलेजच्या फायनल लिस्टमध्ये नाव आल्यानंतर असं एक वाटलं की आपण पण आपण सुद्धा करायला पाहिजे.
हम्म,
आणि ती गोष्ट माझ्याशी सोशली असोसिएटेड होती, म्हणजे ॲक्च्युली की मला लोकांशी बोलायला आवडतं, मग ते आणि खूप एक्स्ट्रोवर्ट पण आहे मी.
हम्म,
सो मला असं वाटलं की माझ्यासाठी तो रोल खूप चांगला असेल. आणि बाकीच्या पण खूप गोष्टी होत्या, म्हणजे फॉर एक्झाम्पल की बेटर पे कंडिशन प्रोव्हाइड करते यू पी एस सी, एक जॉब सिक्युरिटी प्रोव्हाइड करत्या ते की खूप शोधत आहे स्वतः, आणि की माझ्यातून सोसायटीला बेटर मी सर्व करू शकतो, ह्या साऱ्या गोष्टी होत्या.
हम्म, हम्म,
मला असं वाटतं की मग आपण ऑप्ट करायला पाहिजे.
हम्म.
शेवटी ट्राय तर करू शकतो, सक्सेस मिळते नाही मिळते आपल्या हातात नाही आहे, पण आयुष्यात नंतर समजा कुठं पण जॉब करत असू त्यांना रिग्रेट नाही वाटलं पाहिजे की अरे चला प्रयत्न पण नाही केले.
बर. हां, हं. तुम्ही खरं खरं उत्तर देताय की म्हणजे आपण आर्थिक बघितलं की चांगल्या पद्धतीनं इथं जॉब सिक्युरिटी आहे आणि चांगलं पेमेंट भेटते, हाही उद्देश होता तुमचा.
शंभर टक्के. हां हां, म्हणजे एक एक कोट आम्हाला एसेला वगैरे असायचा, spirituality of human being is unfolded only when he is not economically starved.
हा हा.
तर मित्रांनो, पैसा देव नाही आणि पैसा देवापेक्षाही कमी नाही.
<laughs>
तुम्ही ठरवलं की मी एक जॉब सिक्युरिटी आणि इकॉनॉमी थोडं बेटर व्हावी म्हणून आपण इकडे जातो. पण काय असतं, कुठले क्लासेस लावायचं काय माहिती नसतं. आपण ठरवलं की आपल्याला इथं जायचे, ही माहिती बाकी क्लासेसला कुठं जायचं, कुठं राहायचं, हे कसं काय कशा पद्धतीनं शोधलं?
सगळ्यात महत्त्वाचं तर मग क्लासेसच्या बद्दल काही कल्पना नव्हती.
हम्म.
अं, माझा सिनियर मित्र वगैरे होते, त्यांनी ऑलरेडी क्लासेस केले होते, म्हणजे कॉलेज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग. म्हणजे सग- मी म्हणाल की यू पी एस सीबद्दलचं फुल एक्सपोजर मला सी ओ पीमधूनच मिळालं. मग तिथूनच क्लास कोणता करायला पाहिजे.
हम्म. सीओपी म्हणजे long form?
College of engineering Pune, महाराष्ट्रातलं एक नामांकित इंजिनिअरिंग कॉलेज आहे, शासकीय अ, म्हणजे गव्हर्नमेंट ऑटोनॉमस कॉलेज आहे आणि आता ते मा C O P technological university झाली आहे.
हां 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 हां
महाराष्ट्र शासनाची एकमेव पब्लिक सगळे पब म्हणजे युनिव्हर्सिटी आहे.
हम्म.
सो मग तिथून मिळालं. मग मी यू पी एस सीचे कोचिंग करायचा निर्णय घेतला दोन हजार एकवीसमध्ये, एप्रिल दोन हजार एकवीसमध्ये.
हम्म.
दिल्लीमध्ये नेक्स्ट I S क्लासमध्ये ॲडमिशन घेतलं, एक वर्ष फाउंडेशन बॅच केली त्यांची आणि दोन हजार बावीसचा पहिला अटेम्प्ट दिला.
हां बर, किती अटेम्प्ट दिलेत तुम्ही आतापर्यंत?
मी टोटल तीन अटेम्प्ट दिले. हां,
होय, पण अशी भीती नाही वाटली? कारण काय माहितीये का, तुम्ही सांगितलं की बेटर एक चांगलं तुमचं आयुष्य व्हावं म्हणून इकडे वळलाय. तुमच्या बरोबर असे मित्र सगळे जॉबला लागले असतील, I T मध्ये चांगले चांगले एक, एक चांगलं सॅलरी घेत असतील, तर मित्र म्हणत असतील अरे हे कुठं करतोय इकडे, हे तर असणार ना थोडं.
शंभर टक्के. ॲक्च्युली भीती तर म्हणजे सग- सगळ्यात सिम्पल की म्हणजे हे नाकारणं म्हणजे खूप अशक्य आहे. भीती तर वाटते, साहजिकच भीती वाटते की माझ्यासोबतची चांगली माझ्यासोबतची पोरं प्लेसमेंट घेऊन अ, चांगला जॉब करत होती, म्हणजे पंधरा पंधरा सोळा सोळा लाखाचं एल पी ए घेऊन जॉब करत होते कॉर्पोरेट सेक्टरमध्ये आणि थोडं एन्जॉय पण असायची, म्हणजे विकेंडला वगैरे फिरायला वगैरे जाणं म्हणा, मूवीला जाणं म्हणा, बाकी ट्रिपला वगैरे जाणं म्हणा, या गोष्टी सगळ्या करत होत्या.
हं. हम्म.
त्या गोष्टी माझ्या आयुष्यात मागच्या तीन चार वर्षामध्ये घडल्या नव्हत्या.
हां हां हां
पण भीती तर राहतच होती. पण मग एक की शेवटी आहे ना की सर, काहीतरी सॅक्रिफायसेस करावेच लागतात की काहीतरी मिळवण्यासाठी, कारण सॅक्रिफायसेस आर the म्हणजे sacrifices makes man more stronger असं वाटतंय मला.
हां. वा. हां हां हां. बरं, तुम्ही आत्ता बरेचसे इंग्रजीमधले फ्रेज वापरताय आणि तुमचं इंग्रजी भाषेवर प्रभुत्व चांगलं आहे, पण असं होणार की आता तुमचं चांगलं आहे पण ज्यांना करायचे त्यांना जरूर आहे का इंग्लिश चांगलं बोलता येणं हे जरूर आहे का युपीएससी मध्ये?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी फ्रँकली सांगतो, एक रियालिटी म्हणजे काय ते रियालिटी पण सांगतो आणि ॲक्च्युलिटी म्हणजे काय आहे किंवा काय असायला पाहिजे ह्या दोन्ही गोष्टी मी सांगतो.
हम्म. हां
ॲक्च्युली म्हणजे अ, काय आहे असायला पाहिजे हे म्हणजे काय आहे हे सांगतो.
हां
ॲक्च्युली की यू पी एस सी आठव्या शेड्यूलमधल्या बावीस लँग्वेजेसमध्ये कोणत्याही लँग्वेजमध्ये मेन्स आणि मुलाखत द्यायची स- मु- मुभा प्रत्येकाला अवेलेबल आहे.
बर.
सो मराठी माध्यमातला मुलगा मराठी भाषेमध्ये मुलाखत किंवा मेन्स मुख्य परीक्षा लिहू शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
आता आला की रियालिटीमध्ये मराठीमध्ये उपलब्ध असलेले रिसोर्सेस किंवा बाकी कोणत्याही रिजनल लँग्वेजमध्ये असलेले रिसोर्सेस आणि इंग्लिशमध्ये लँग्वेज असलेले रिसोर्सेस याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
हम्म. हा.
हां, आणि इंग्लिश लँग्वेज चूज करण्यामध्ये कारण इतकाच की इंग्लिशमध्ये टेस्ट सिरीज अवेलेबल होणे, कारण पेपर इंग्लिश आणि हिंदीमध्येच येतो, बाकीच्या लँग्वेजमध्ये पेपर येत नाही.
हा. हा. युपीएससी एक्झाम कशी असते ती सांगा, कारण बऱ्याचशा लोकांना माहिती आहे आयपीएस झाला तुम्ही, पण ती एक्झाम कशी आहे नक्की, किती मार्क असतात, कशा पद्धतीने पुढचे विषय घेतले जातात, त्याची माहिती सांगा तुम्ही.
प्रीला दोन पेपर असतात, जी एस दोनशे मार्काचा आणि सी सॅट दोनशे मार्काचा. सी सॅट क्वालिफाईंग असतो, सदुसष्ट मार्क मिळवणे गरजेचं असतं.
हम्म. हम्म.
आणि जी एसचा थोडं डायनॅमिक असतो, म्हणजे पेपर कसा अवघड आहे, टफ आहे, त्यानुसार कटऑफ लागत असतो. मेन्सला सतरा मेन्स सतराशे पन्नास मार्काची असत्या.
हा.
जी एसचे पाच म्हणजे एस ए पकडून पाच पेपर, जी एसचे चार आणि एस एचा एक, अडीचशे मार्काचे.
हा. एसे किती मार्काला असतात?
अडीचशे मार्काला दोन एस ए लिहायचे असतात.
अडीचशे मार्काला.
हां,
तुम्ही कुठल्या विषयावर लिहिलेले एसे?
या वर्षी का ॲक्च्युली हॅपीनेसवर एक एसे आला होता.
हा, हॅपीनेसवर.
हां, आणि अजून एक कोणता सब्जेक्ट आहे त्यावर आला होता एसे, त्यावर लिहिला होता मी.
बर बर.
आणि ऑप्शनलचे दोन पेपर असतात, अडीचशे अडीचशे मार्काचे दोन पेपर, असे सतराशे पन्नास मार्काचे मेन्स असत्या आणि दोनशे पंच्याहत्तर मार्काची मुलाखत असते.
हां हां बर. तुम्हाला किती मार्क पडलेत आता टोटल?
ॲक्च्युली मार्क्स हे रिझल्ट अजून लागले नाही, कारण फॉरेस्टचे इंटरव्ह्यू चालू आहेत आणि सी एस सीचे आणि फॉरेस्टचे प्री एकदम होते सर्व मार्क्स तर नंतर थोड्या दिवसांनी डिक्लेअर होतील.
हम्म.
ॲक्च्युली मला वाटतं मेच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यावर डिक्लेअर होतील. पण अंदाज की आता मेन्स क्वालिफाय झालेस तर सातशे प्लस मेन्सला असतील आणि टोटल नऊशे दहा प्लस इन फायनल लिस्टमध्ये असतील असं मला वाटतंय.
हां हां बर. तुम्ही अतिशय ग्रामीण भागातून गेलेला आहे, तर तो न्यूनगंड असतो की मला जमेल का, सगळी सगळीकडं इंग्लिश बोलणारे, युपीएससीत अगदी सो हायपाय पोरं, आपण एकदम बॅ साध्या बॅकग्राऊंडमधून गेलो, तर तो न्यूनगंड आला होता का तुम्हाला पहिल्यांदा?
सुरुवातीला तर म्हणजे युपीएससी म्हणजे काय आलं की कॉलेजमध्ये पुण्याला शिकल्यामुळे इंग्लिशवर थोडंसं थोडीशी कम थोडंसं आलं होतं कमांड, पण ह्युमॅनिटीजवालं इंग्लिश इतकं जमलं नव्हतं अजून.
हां. हम्म. हम्म.
मग तेच थोडं एन सी आर टी वगैरे वाचून, मग न्यूजपेपर वाचून थोडंसं इम्प्रूव्ह करत गेलो.
हम्म.
पण मग ॲज सच प्रिपरेशन केल्यानंतर की असं वाटलं नाही की इंग्लिशमध्ये कधी भीती आहे, पण मुलाखतीच्या वेळी थोडीशी भीती वाटलीच.
हम्म.
पण शेवटी की स्टँडर्ड सेटअप क्वेश्चन्स असतात की जे आपण करतो, काही गोष्टी असतात की ज्या आपल्या वास्तवाशी निगडीत असतात, ज्या गोष्टी आपण म्हणजे असं की नॅचरल कधी पण विचारलं तर तेच उत्तर बाहेर पडत असते आपलं.
हम्म. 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 बर बरं बरं. वास्तवाशी निगडीत.
हां,
आणि तुम्ही सांगितलं की तुम्ही म्हणजे मेंढपाळ आहेत तुमचे आई वडील, तर हे येणं ग्रामीण भागातील मेंढपाळ जी सव जी पूर्ण सराउंडिंग आहे त्यातून येणं, त्याचा फायदा काय झाला तुम्हाला?
हो हो. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे की मी हॉबी युपीएससीच्या डॅफमध्ये शीप अँड गोट रिअरिंग टाकली होती.
हम्म. बर.
हां, सो मला ॲक्च्युली या माझ्या हॉबीवर दोन तीन क्वेश्चन पण विचारले आणि त्या क्वेश्चनची उत्तर मी अतिशय ग्राउंड लेवलशी निगडीत होती.
हं. कारण तुम्ही जगलेला आहे हा.
हां, जगलेलं लाईफ आहे आणि मला कोणत्याही प्रकारे कसाही ट्विस्ट करून क्वेश्चन विचारलं तर तुम्हाला माहीत होता, तर मी आयुष्य ऑलरेडी जगले ते.
हम्म.
आणि माझा ऑलमोस्ट आतापर्यंत मला ते म्हणजे कसे नव्वद टक्के आयुष्य बकऱ्यांसोबतच गेले माझे.
हम्म. हा, पण ही बी रियालिटी सांगा, बरेचसे आता सोशल मीडियातून फिरते, बरेचशा मुलाखतीतून फिरतंय की तुम्ही असे बकरे चारताय, तर ऍक्च्युली ती नाही, तुम्ही माग जाऊन अभ्यास केला नाही, तर तुम्ही ऍक्च्युली तीन वर्ष दिले, तीन चार वर्ष किती, ती सांगा, क्लिअर करा.
हां, हो. ॲक्च्युली रिअल रियालिटी हीच आहे की मी मी काय सद म्हणजे सध्या ज्यावेळीपासून एप्रिल दोन हजार एकवीसपासून प्रिपरेशन करताना फुल टाईम मी यू पी एस सीची प्रिपरेशन करतोय. दिल्ली किंवा पुण्यामध्ये राहून U P U P S सीची प्रिपरेशन केलेली आहे.
हम्म.
या दरम्यान कधीही मी एक महिना किंवा दोन महिना बकऱ्यांच्या मागे गेलेलो नाही आहे. जे सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत, तर असे टी व्ही न्यूजवाल्यांनी काय केलं की टी आर पीसाठी मी जे काही चांगलं बोललोय ते बाजूला ठेवलंय आणि जे टी आर पी वाढवायला कंटेंट पाहिजे ते खूप फेमस करून सोडलाय.
हम्म. बरं. हा.
सो मला वाटतं की हे रिस्पॉन्सिबल थोडं बनायला पाहिजे मीडियाला, कारण थोडा फोर्थ पिलर आहे.
हम्म. हम्म.
माणूस रिस्पॉन्सिबल बनतोय तर तुम्ही पण या रिस्पॉन्सिबल बना, मला असं आव्हान करायचं आहे ॲक्च्युली. आणि मी ॲक्च्युली फुल टाईम यू पी एस सीचं प्रिपरेशन केलेलं आहे दिल्ली किंवा पुण्यामध्ये राहूनच. आणि मी सध्या ॲक्च्युली वडिलांची थोडी तब्येत खराब झाली होती, डायलिसिस करायचं ठरलं, डायलिसिस करायचा घरात निर्णय चालू होता.
हा.
आम्ही त्यामध्ये विचार विनिमय करायचा आणि थोडं वडिलांना घरी राहून थोडंसं म्हणजे जेवण वगैरे पण जात नव्हतं. सो मग वडिलांना दूध, बकऱ्यांचं दूध वगैरे पण खूप आवडत होतं.
हा.
मग त्या निमित्तानं आम्ही बकऱ्यात गेलो होतो ॲक्च्युली चार पाच दिवस रिझल्टच्या आधी.
हा.
आणि त्या निमित्तानं बावीस एकवीस बावीसला रिझल्ट दिला असं वाटत होतं, पण आता मग रिझल्ट येणार आहे म्हणून आपली लाईफस्टाईल तर जगायची सोडणार नाही ना आपण.
हा. बरोबर बरोबर.
सो मग आम्ही ॲक्च्युली गेल्यानंतर रिझल्ट आला ॲक्च्युली, मग त्यानंतर ते थोडे व्हायरल झालेले आहेत व्हिडिओज.
बर, किती तास अभ्यास करायचा रोज? आ- कारण आम्ही मी तर ऐकून आहे खूप अगदी पुस्तक ठेवावं नाही लागत, अठरा अठरा तास करावं लागतं.
बापरे, म्हणजे टू बी फ्रँक की सँडी सरांनी जसं म्हटलं की मी पण हे खूप मीत ऐकलेलं ॲक्च्युली की सोळा अठरा तास वगैरे अभ्यास करावा लागतं आणि काही काही टॉपर पोराला त्याच्या स्टेटमेंट्समध्ये पण असं म्हणलेलं.
किती तास अभ्यास करायचा तुम्ही? हा. हा.
पण टू बी फ्रँक कधीच मी सोळा किंवा अठरा तास अभ्यास केलेला नाहीये.
हा. हम्म.
माझा रेग्युलरचा अभ्यास सहा ते आठ तासच असायचा.
हम्म.
फक्त की मेन्स देऊन आल्यानंतर जी एसचे पेपर झाल्यानंतर आणि ऑप्शनलच्या पेपरच्या मध्ये दहा अकरा तास माझा अभ्यास झालाय.
बर.
त्याच्या व्यतिरिक्त त्याच्यापेक्षा जास्त कधीच अभ्यास झालेला नाहीये.
नाही. बरं, आता बेसिक तयारी करायची असेल युपीएससी जे तरुण अं, मुलं आहेत आणि ज्यांना करायची, त्यांनी बेसिक काय करावं, पहिल्यांदा काय करावं तुम्हाला वाटतं?
सुरुवातीला तरी मला असं वाटतं की त्यांनी बेसिक सब्जेक्टच्या एन सी आर टीज वाचायला पाहिजेत सी बी एस सीच्या,
हम्म. म्हणजे जे आपले अ, स- प- पुस्तक आहे, पाठ्यक्रमातील जे पुस्तक आहेत, ते सगळे वाचले पाहिजेत.
किंवा वाचले पाहिजे. म्हणजे पॉलिटीसाठी वाचले पाहिजे, इंडियन कॉन्स्टिट्यूशन ॲट वर्क, जॉग्राफीच्या अकरा बाराच्या एन सी आर टी वाचले पाहिजेत, इकॉनॉमीचे एन सी आर टी वाचले पाहिजेत, हिस्ट्रीच्या जुन्या एन सी आर टी वाचल्या पाहिजेत, सायन्स अँड टेकच्या बारावीच्या सायन्समधले काही चॅप्टर्स वाचले पाहिजेत, एन्व्हायरमेंटसाठी काही चॅप्टर वाचले पाहिजेत.
हं. हम्म.
मग ह्या सगळ्या बेसिक गोष्टी म्हणजे की मिनिमम काय रिक्वायरमेंट आहेत गोष्टीच्या, म्हणजे काय काय असतं ना, सुरुवातीला आपण वाचायला गेलो की कळत नसते की.
हम्म.
मग एन सी आर टीने कसं केलं की अतिशय कितीही बॅकग्राऊंडमधला डिफिकल्ट बॅकग्राऊंडमधला मुलगा समजा पुस्तक वाचायला घेतलं तर त्याला समजेल अशा भाषेत आणि त्याला एकदम समजावून सांगायचं.
बरोबर. हं.
एकदम N C E R Ts are very good books actually.
बरोबर. आणि त्याचा फायदा युपीएससी होतो. म्हणजे बरीचशी, म्हणजे मी काय काय अधिकाऱ्यांची मुलाखती घेतल्यात, यश बघितलं जातं आणि कुठं क्लास लावला, कुठं हे ह्याच्यावर चर्चा होती, पण बेसिक एन सी आर टीचे बुक, पाठ्यक्रमातून जो आपल्याला जो भेटणार आहे लेसन तो खूप मोठा असतो.
हो,
आता सगळं तुम्ही सांगा मला, आवर्जून सांगा की काय होतं, ही पूर्ण प्रोसेस आहे, ही प्रोसेसमध्ये सगळ्यात पेशन्स आहेत, म्हणजे कालावधी खूप घेत आहे, तर त्या त्या कालावधी निमित्त आपल्याला स्टे ठेवणं, ध्येयाशी एकरूप ठेवणं ती एक अवघड आहे, तर ती तुम्ही कसं केलं?
म्हणजे बहु खूप साऱ्या अधिकाऱ्यांनी पण त्यांच्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे की यू पी एस सीची जर्नीच त्या व्यक्तीला अधिकारी बनवत्या रॅदर दॅन रिझल्ट.
हम्म. अरे हा.
सो मग तेच आहे की आयुष्यामध्ये काय पेशन्स असणं खूप गरजेचं आहे. हार्डवर्क तर करतच, पण पेशन्स ठेवणं गरजेचं आहे. अपयशाने खचून न जाता त्यातूनच काहीतरी एक ते सूर्यकिरण शोधायचा असतो, जे की एक म्हणजे काय बुडत्याला काडीचा आधार तसा शोधत पुढे जायचं असतं आपल्याला.
हा.
सो एवढंच की म्हणजे की ध्येय ठेवत, स्वतःवर थोडा विश्वास ठेवत आणि स्वतःचे म्हणजे रियालिटी काय आणि एक्सपेक्टेशन काय यांच्यामध्ये दरी किती कमी करता येईल ते करायला पाहिजे.
बर.
कारण आपली माप अपेक्षा असते की ऑल इंडिया रँक एक यायला पाहिजे, पण आपले तितके इफर्ट्स नसतात.
हा. बर.
मग ते काय नाही, चकाकी आणि रियालिटी याच्यामधला फरक तुम्हाला समजला तर खूप बरं होईल असं मला वाटतंय.
बर. मित्रांनो, आवर्जून हे जे मुद्दा सांगतात ते खूप ऍक्च्युली भिडणारे आहेत आणि त्याच्यानुसार वागलं पाहिजे. आत्ता एवढी मोठी पोस्ट भेटली पण त्याच्या मागे सांगितलं हार्डवर्क आहे, पण त्याच्याबरोबर असते स्वयंशिस्त. आणि हे आवर्जून सांगा की काय काय वेळेस आमचं होतं राहू दे कशाला करा, काय आहे निवांत बघू आपण. तर हे स्वयंशिस्त ठेवण्यासाठी तुम्हाला कोण आदर्श होतं का की नाही मला ह्या माणसागत म्हणा बघायचं, एक सेल्फ मोटिवेशन म्हणू आपण.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेल्फ मोटिवेशनपेक्षा आमच्या मित्रांचा ग्रुप होता, वाय पी टी म्हणून नावाचा एक ॲप आहे
हम्म.
प्ले स्टोअरवर.
हा.
त्या ॲपवर आम्ही मित्रांचा एक ग्रुप बनवलेला आणि त्याच्यामध्ये शुभम टळेकर म्हणा, नवाळे म्हणा, आमचे ज्ञानप्रबोधिनीचे पोरांचा ग्रुप होता.
हा. हा.
आणि आम्ही आम्ही काय करायचो, अभ्यास करताना चालू करायचो आणि अभ्यास बंद झाला की ॲप बंद करायचो.
हा. हा.
समजा मग माझ्या आधी समजा नवाळे वगैरे येऊन बसला असेल आणि दोन तीन तास अभ्यास झाला असेल आणि समजा मी दहाला वगैरे गेलो तर मला वाटायचं की अरे नवाळे दोन तीन तास ऑलरेडी अभ्यास केल्यावर त्यांनी आपण जरा मागं पडतोय वाटतं.
हा.
मग जरा मग ते असायचं की हेल्दी कॉम्पिटिशन असायचं. मला वाटतं त्या गोष्टीने थोडीशी आम्हाला शिस्त लावली.
हा.
आणि हे टाइमपास वगैरे गोष्टी व्हायच्या, म्हणजे असं नाही की मी अजिबात डिनाय नाही करत आहे की चहाला कधी प्यायला गेलो, कोण मित्र भेटला तासभर वाया जायचा.
हम्म. हम्म.
पण हेच की ॲब्सोल्यूटवर कधीच फोकस नाही केलं, म्हणजे या दिवशी दहा तास अभ्यास झालाच पाहिजे असं कधीच फोकस नाही केलं.
हम्म. हा.
आठवड्यामध्ये पन्नास तासांचा अभ्यास झाला पाहिजे या गोष्टीवर माझं लक्ष असायचं.
बरोबर. मी रोखठोक मुलाखत घेतो आणि हे मला आवर्जून विचारायला लावलेलं. डिस्ट्रॅक्शन ते दोन पद्धतीत असतं, एक म्हणजे मोबाईल आणि एक असतं हृदयाची जवळची माणसं. ती ठेवलेत का तुम्ही त्या पूर्ण जर्नी जर्नीत?
ॲक्च्युली सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझी अकरावी बारावीमध्ये असताना मैत्रीण होती चांगली, खूप चांगली मैत्रीण होती.
हा. हम्म.
पण त्यानंतर कॉलेजमध्ये असताना मी डिसाईड केलं होतं की कुणालाही प्रपोज वगैरे काही करायचं नाही आहे.
हम्म.
कारण ते होते की गावाकडच्या मुलांना एकदम पुण्यामध्ये गेले की असं वाटतं की एखादी मुलगी खूप म्हणजे कसं की खूप चांगलं एन्व्हायरमेंट असते कॉलेजचं, खूप लिबरल एन्व्हायरमेंट आहे कॉलेजचं.
हम्म.
आणि कसं असते की नॉर्मल काही नसते, कुणाच्या मनामध्ये नसते, पण आमच्यासारख्या पोरांना काय वाटतं की खूप चांगलं बोलायला लागलं वाटतं आणि तिच्याबद्दल का पण माझ्या काय मनात आहे.
हम्म.
सो माझं वैयक्तिक ऑलरेडी प्री डिसायडेड होतं की कोणाला काही प्रपोज वगैरे काही करायचं नाही आहे.
हा.
कारण असं नाही की त्यामुळे मैत्री तुटतात.
बर.
आणि युपीएससीच्या जर्नीमध्ये माझं एकमेवच असं असतं की दोन गर्लफ्रेंड सायमल्टेनियसली मेंटेन करणं खूप डिफिकल्ट आहे.
आणि पहिली गर्लफ्रेंड तुमची युपीएससी आहे.
युपीएससी होती, सो मग दुसऱ्या गर्लफ्रेंडना वेळ देणं खूप अवघड होतं.
वा.
सो मग या जर्नीमध्ये तर टू बी फ्रँक माझ्या सगळ्याच मित्रांना माहिती आहे की माझी कोणच मैत्री म्हणजे असं काही गर्लफ्रेंड वगैरे असंच कोणी नव्हतं माझं.
वा. हा. बर. आणि मोबाईल पासून कसं लांब राहिला तुम्ही? कारण आता सोशल मीडिया, अन्न वस्त्र निवारा आणि मोबाईल एवढं नेसेसरी आहे, पण ह्या जर्नीत कशा पद्धतीने मोबाईल कशा पद्धतीने तुम्ही वापरला ते सांगा थोडं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तर सोशल मीडियापासून थोडं डिॲक्टिवेटेड होतो आणि इन्स्टा, फेसबुक आणि स्नॅप म्हणा त्यापासून माझे अकाउंट सगळे बंद होते.
हम्म. हम्म.
माझा खूप चांगला मित्र आहे सतपाल गोडसे म्हणून, यांनी मेन्सच्या दरम्यान माझा मोबाईल काढून घ्यायचा का यूट्यूबवर जाऊन रूमवर गेला टाइमपास करत बसायला नको, लवकर लायब्ररीतून अभ्यास करत बसायला पाहिजे म्हणून.
हं. बरोबर. हां.
सो मग हेच की चांगल्या मित्रांचीच ती टोळी म्हणू शकताय की जी मला मदत करत होती.
हां. बरं, चांगले मित्र हे अपघातानं भेटत नाही, ते मिळवावं लागतात.
बरोबर.
तर आता तुम्ही सांगा, चांगल्या मित्राची परिभाषा काय आहे ह्या दरम्यान तुम्ही?
आयुष्य चांगले मित्र म्हणजे तेच की जे आपल्याला जसं आहे तसं ॲक्सेप्ट करतात की.
वा.
आणि त्यांना म्हणजे समजा कोणीही समजा आता फॉर एक्झाम्पल तुम्ही माझ्या एका मित्राला फोन केला आणि त्याला सांगितलं की बिरदेव असं असं म्हणत होता, तर त्या मित्राला माहीत असायला पाहिजे की हे बिरदेवचे शब्द आहेत की कोणाचे शब्द आहेत.
हम्म. वा.
सो हेच असते की की आणि अडचणी मित्र हा वणव्यात गारव्यासारखा असतो असं मला वाटतंय.
बरोबर, आता गारव्यासारखा. मित्रांनो, यांच्या बोलण्यानं एवढं बोलणं चालू आहे सगळ्या गोष्टी, तर मुलाखतीत मला नाही वाटत की ह्यांना जास्त अडचण आली असेल. कुठला एक प्रश्न आहे मुलाखतीतला तो मला वाटलं की माझ्या हृदयातून त्याचं उत्तर आलं आणि मलाच आवडलं की मी हे उत्तर दिलं, असं कुठला प्रश्न आहे इंटरव्ह्यू मधला तुम तुमचा?
एक क्वेश्चन होता पी ओ के बद्दलचा.
हम्म. हम्म.
माझ्या इंटरव्ह्यू वीस जानेवारीला, त्याच्या आधी राजनाथ सिंग म्हणजे ऑनरेबल राजनाथ सिंग यांनी काहीतरी पी ओ के बद्दल स्टेटमेंट केलं होतं.
हां.
सो मला बोर्ड मेंबरने विचारले की what is your opinion on the P O K.
हां.
So मी सांगितले sir P O K is the integral part of India and it's very critical for India's unity and integrity.
हां. हां.
मग सरांनी मला सांग मग परत बोर्ड मेंबरने मला विचारलं की how are you going to take it back.
हम्म.
So मग मी ते बोर्ड मेंबरला म्हटलं की sir India is com India is consistently emphasize on the path of dialogue and diplomacy and peace should be the guiding mantra.
हम्म. वा.
So मला वाटतं की हे जे उत्तर होतं की माझं जे कॉन्स्टिट्यूशनच्या बेसिक व्हॅल्यूजशी आणि इंडियाच्या फॉरेन पॉलिसीशी रिलेटेड होतं, हे मला वाटतं की हे उत्तर मला वाटतं की जरा इम्पॅक्टफुल होतं.
हां. मी ग्रामीण भागातील भरपूर भागात फिरतो आणि ग्रामीण भागातील मुलांना एक तुम्ही आशा दिली की सगळं होऊ शकतं, आपण शून्यातून प्रवास करू शकतो. म्हणजे कुठेही असला, कसंही असला, कलरनं कसाही असला, कपडे कशी असली तरी आत्मविश्वास असेल तर एवढं मोठं यश मिळवू शकतो. काय सांगाल अजून ग्रामीण भागातील मुलं त्यांना तुमच्यागत व्हायचे?
मी नेहमी परत तेच रिपीट करेल, रियालिटी आणि एक्सपेक्टेशन यांच्यामध्ये दरी जितकी कमी असेल तितकं चांगलं आहे.
हम्म.
जितकं चकाकते चकाकते ते सगळं सोनं नसतंय.
हं.
म्हणजे म्हणजे आता माझ्या यशावरून बघितल्यानंतर माझ्या म्हणजे मी जितका व्हायरल सोशल मीडियावर बघतोय त्यामुळे सगळ्यांना प्रसिद्धी दिसत्या, पण त्याच्यामागचे कष्ट दिसत नाही आहेत.
हं. हं.
सो कष्ट केले तर नक्कीच तुम्हाला फळ मिळते, पण आजकाल कसं आहे की शॉर्टकटची दुनिया आहे, सगळ्यांना शॉर्टकट पाहिजे, पण यशाला शॉर्टकट नाही आहे असं मला वाटतं.
बरं. पुढं काय ठरवलंय?
सध्या तरी असं ठरवलंय की युपीएससीचा पुढचा अटेम्प्ट द्यायचा आहे.
अजून द्यायचे?
<laughs>
बरं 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 बरं. यश काय, यशानं काय शिकवलं पूर्ण मला ते सांगा.
यश म्हणजे यश असं मला वाटतं की it's a state of satisfaction or it's a mental state which provides satisfactory, म्हणजे असं आपल्या सॅटिस्फॅक्टरी फिलिंग आपल्याला प्रोव्हाइड करत असत्या की काहीतरी अचिव्हमेंट केलेल्याची, असं मला वाटते.
हा. निबंध लिहिला असेल तुम्ही, अडीचशे मार्कात निबंध लिहिलाय, त्यामुळे अ, निबंधात असतं मी अधिकारी झालो तर, तर पहिल्यांदा आपण लिहितो, तर तुम्ही आता झालेलं आहे, काम कुठलं कराल, कुठलं काम करायचे, कुठल्या फील्डमध्ये आवडेल तुम्हाला करायला?
सगळ्यात महत्त्वाचं एक आहे सर की सामान्य माणसाचं सामान्य माणसाला काय अपेक्षा असतात सर, दोन ऐकणारे कान हवे असतात.
वा.
की समजा तुम्ही कोणत्याही शासकीय कार्यालयामध्ये गेल्यानंतर माझी कोणीतरी दाद घ्यावी असं वाटत असते, कोणीतरी माझे दोन शब्द ऐकून तर घ्या असं वाटत असते.
हा.
सो प्रशासनामध्ये गेल्यानंतर ट्रेनिंगचा उपयोग करून लोकांच्या प्रती संवेदनशील राहून त्यांचं ऐकून घेण्याची क्षमता देवानं माझ्यामध्ये द्यावे, त्यांच्या परी सामान्य सामान्यातल्या सामान्यांपरी माझ्या हातून सत्कर्म घडावं ही मला देवांच्या परी म्हणजे देवाकडे माझी अपेक्षा आहे.
बर, काय अजून काय बोलायचे का?
अजून बस एवढंच म्हणायचं आहे की सँडी सरांना सँडी सरांच्या ज्या यूट्यूब चॅनेलला माझ्या माध्यमातून जो काही थोडाफार काही मोबदला मिळेल, आर्थिक मोबदला, त्यातील दहा पर्सेंट मोबदला त्यांनी माझ्यासारख्या सिमिलरली सिच्युएटेड गरीब विद्यार्थ्यांना त्यांनी प्रोव्हाइड करावा आणि त्याचा पाठपुरावा देखील त्यांनी यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून हे करावा असे मी सँडी सरांना आवाहन करतो.
हा. मी मी त्यांना विनंती करतो, मला अशी काय काय मुलं द्या, निश्चित आपण फुल नाही फुलाची पाकळी मदत करू. आणि महाराष्ट्रातील जनता खूप अशी दानशूर आहे, नक्की त्याला त्यांना मदत करतील. आदर्श कोण आहेत आत्ता ह्या अधिकाऱ्याप्रमाणे मला बनायचे, असे कोण आदर्श आहेत तुमचे?
असं असा म्हणजे ॲक्च्युली कसं आहे की सामान्य माणसाचं कसं असतं साहेब की सामान्य माणसाचा एक आदर्श असते की की तेच की आता फॉर एक्झाम्पल मी मल्टिपल शासकीय कार्यालयात गेलोय किंवा माझ्यासोबत काही इन्सिडन्सेस घडलेत, काय वाटते माणसाला की जेच की मगाशी रिपीट केलंय की शेवटी आपलं कोणी तर ऐकून घ्यायला पाहिजे असं वाटतंय साहेब.
हम्म. वा. च- का कान उघडे ठेवणारा अधिकारी,
संवेदन लोकांप्रती संवेदनशील अधिकारी व्हायची इच्छा आहे, बस इतकंच.
वा. काय सांगाल अजून शेवटी शेवटी?
बस चारच ओळी ज्या की माझ्या कॉन्स्टंट आहेत.
हम्म.
आयुष्यामध्ये चांगले मित्र मिळवा, व्यसनापासून लांब राहा, फ्रस्ट्रेशन आल्यानंतर व्यसनाधीन होणे हा काय ऑप्शन नाही आहे, प्रयत्न करत राहा. एखादी गोष्ट अचीव करत असताना थोड्या प्रयत्नानंतर कळते की आपल्याला आपली लायकी किती आहे, म्हणजे आपण अचीव करू शकतोय की नाही याची आपल्याला मजल कळते ॲक्च्युली आपल्याला.
हम्म.
सो त्यानंतर डिसाईड करत राहा. दोन तीन अपयशानंतर प्लॅन बीचा विचार करायला चालू करा. यू पी एस सी करत असाल तर यू पी एस सीच्या इंडस्ट्रीमध्ये मल्टिपल अपॉर्च्युनिटीज आहेत, एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटीज, त्या अपॉर्च्युनिटीचा आपल्या अभ्यासाला उपयोग करून घेण्यात काही हरकत नाही असं मला वाटतं.
तर तुमच्या पुढच्या प्र- प्रवासाला शुभेच्छा. सुरुवात झालेली आहे, असंच तुम्ही धमाकेदार पुढची कामगिरी करा. एवढा वेळ दिला मित्रांनो, रात्रीच्या आठ वाजले, त्यांच्या मुलाखती झाले सहा, ही सातवी मुलाखत घेतोय तरी त्यांची एनर्जी टिकून आहे. अशीच एनर्जी त्यांच्या पुढच्या कामात टिकून राहो. पुढच्या प्रवासाला शुभेच्छा शुभे शुभेच्छा. मित्रांनो, ह्यांनी स- सांगितलं की यशाला शॉर्टकट नाही.